Smart Ahmednagar News.
कोल्हे सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर रस्ता सुरक्षा अभियान संपन्न. कोपरगाव किसन पवार. सार्वजनिक रस्त्यावर वाहन चालवताना प्रत्येकाचा जीव महत्त्वाचा आहे. यासाठी जानेवारी महिन्यात संपूर्ण देशात सुरक्षा अभियान राबवून वाहतूक नियमांची जनजागृती केली जाते. याच धर्तीवर सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर बुधवारी रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात आले. श्रीरामपूरचे प्रादेशिक परिवहन अधिकारी विशाल मोरे यांनी ऊस तोडणी चालक मालकांसह कारखान्याच्या कामगारांना रस्त्यावर वाहन चालवताना काय काळजी घ्यावी याची माहिती दिली. प्रारंभी अमृत संजीवनीचे चेअरमॅन पराग संधान यांनी उपस्थितांचे स्वागत केले. अध्यक्षस्थानी कारखान्याचे उपाध्यक्ष मनेश गाडे होते. बाजीराव सुतार प्रास्ताविक करताना म्हणाले की, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन कोल्हे यांनी ऊस उत्पादक सभासद, कामगार यांच्याबरोबरच ऊसतोडणी वाहतूकदार कामगार यांच्या सुरक्षेला विशेष प्राधान्य देत राज्यात सर्वप्रथम त्यांचा जनता अपघात विमा गन्ना किसान पॉलिसी उतरवत कारखान्याचे चेअरमॅन विवेक कोल्हे हे काळानुरूप त्यात सातत्याने बदल करत अत्यावश्यक सुविधा पुरवण्यावर भर देत आहे. श्रीरामपूर प्रादेशिक परिवहन विभागाचे सहाय्यक अधिकारी पांडुरंग सांगळे रस्ता सुरक्षा अभियानाविषयी बोलताना म्हणाले की, देशात दरवर्षी सुमारे साडेचार लाख अपघात होऊन त्यात एक लाख साठ हजार व्यक्तींचा मृत्यू होतो. जगाच्या तुलनेत भारतात एक टक्के वाहने आहेत, पण वाहन अपघातात मृत्यूचे प्रमाण सर्वाधिक तेरा टक्के आहे. नव्वद टक्के अपघात हे मानवी चुकांमधून होतात. तेव्हा दुचाकी स्वारांनी हेल्मेट, चारचाकी वाहनधारकांनी सीटबेल्टचा वापर केलाच पाहिजे. ऊसगाळप हंगामात तोडणी वाहतूकदार चालक मालक मोठ्या आवाजात गाणी वाजवून वाहने चालवतात. मद्यपानासह अंमली पदार्थाचे सेवन करून मोबाईलचा सर्रास वापर करतात. त्यामुळे अपघातांचे प्रमाण वाढून त्यात निरपराध व्यक्तींचे बळी जात आहे. त्यासाठी प्रत्येकाने स्वतःबरोबरच इतरांच्या जीवाची देखील पर्वा केली पाहिजे. याप्रसंगी संचालक रमेश घोडेराव, रमेश आभाळे, ज्ञानदेव औताडे तसेच विलास माळी, राजेंद्र कोळपे, सुनील देवकर, बापूराव औताडे, प्रशासकीय अधिकारी प्रकाश डुमरे, मनुष्यबळ विकास अधिकारी विशाल वाजपेयी, कामगार अधिकारी एस जी चिने तसेच सुरक्षा अधिकारी रमेश डांगे, अमृत व सुवर्ण संजीवनी शुगरकेन संस्थेचे सर्व पदाधिकारी, संचालक, कारखान्याचे कर्मचारी, ऊसतोडणी वाहतूकदार मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरक्षा अधिकारी सलमान शेख यांनी उपस्थित कामगारांना सुरक्षेची शपथ दिली. श्रीरामपूर प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने बैलगाडी व ट्रक ट्रॅक्टर यांना रात्रीच्या वेळी ऊस वाहतूक करताना सुरक्षेसाठी रेडियम पट्ट्या लावण्यात येऊन दुचाकी स्वारांना मोफत हेल्मेटचे वापर करण्यात आले. सूत्रसंचालन केशव होन यांनी केले. शेवटी संचालक राजेंद्र कोळपे यांनी आभार मानले. इंदापूर प्रतिनिधी राजू पाळेकर.